Nagar news twenty four, प्रतिबिंब जनमानसांचे.
गणेशोत्सवाच्या पार्श्वभूमीवर शहरात दंगल नियंत्रण पथक सज्ज. शहरात रूट मार्च. सण उत्सवादरम्यान शहरात कुठलाही अनुचित प्रकार घडू नये व कायदा सुव्यवस्था अबाधित राहावी यासाठी रविवारी शहरातील मुख्य गणेश मंडळाच्या मार्गावरून रॅपिड ॲक्शन फोर्स पोलिसांचा रूट मार्च काढण्यात आला. पोलीस अधीक्षक राकेश ओला यांच्या उपस्थितीमध्ये शहरातील विविध भागातून हा रूट मार्च निघाला. माळीवाडा विशाल गणपती मंदिरापासून रूट मार्चला सुरुवात झाली, तर बंगाल चौकी, हतमपुरा चौक, रामचंद्र खुंट तसेच डालमंडळी मार्गे नेता सुभाष चौक तर दिल्ली गेट चौकात समाप्ती झाली. शहरात गणेशोत्सवाच्या पार्श्वभूमीवर कायदा व्यवस्था अबाधित राहण्यासाठी अहमदनगर पोलीस प्रशासनाच्या वतीनं तसेच विविध उपाययोजना करण्यात आल्या. प्रतिनिधी अजहर सय्यद, अहमदनगर.
नवीन बातम्या आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.